अन्वर शेठींची गाडी आलेली आहे मित्रांनो आज वरखेडी बैल बाजारामध्ये.
अरे त्या जरा हो.
पूर्ण आता आदात वासर आहे मित्रांनो आजच्या याच्यामध्ये.
बघा दादा, एकदम वासर भारी आणले आज.
भारी आणले का आज?
पंढरपुरी.
किती वासर आणले पप्पू दादा आज?
12 वासरे आता हे गाडीत नवी आहे, मागची गाडी येते अजून.
9 आहे. मागची गाडी येते का? 12 वासर आणले मित्रांनो टोटल.
पंढरपुरी वासरे दादा सगळे.
सगळे आदात आहे का वासर? पंढरपुरी वासर आहे, सगळे आदात वासर आहे मित्रांनो, बघू शकता.
बघू ना आता उतरवतोय अजून.
गाडी खाली करता येते आता. कसं वासर आहे बघू शकता तुम्ही.
फोन पे कडे
10ची द्या, 100ची द्या, 50ची नाही चालत. काही चालेल चालेल ना, चालेल चालेल.
डॉलर आहे. चालेल चालेल.
हा 41,000.
काय सांगता तुम्ही?
नाही वासरू बी चांगलं आहे ना दादा. ए असं घे वासरू इकडं. बरं बोला. बरं बोला दादा. हा सोडा बोला, बोलून मला मागा तुम्ही. अरे अरे कुठे दिले देतो, कमी जास्त करून देतो मी.
सांगू ना, सांगायचं काय त्याचं?
सांगायचे ते आपले, आपल्याला तेवढे कोणी देत नाही. आपला असं आहे, दोनच शब्द व्यवहार झाला पाहिजे. असं मागा ना, कमी मागणारच घेतो.
वासरा सौदा चालू आहे मित्रांनो.
38ला. बरं ठीक आहे. 37ला.
नाही ना,
बरं किती घेता मला कळत तर घरी. तुमचं फायनल तेच माझं फायनल. हा
सांगा.
20-21 हजाराला मागताय, 38 सांगितले, 38 सांगायचे. बरं 35ला.
नको ना,
बरं केवढ्याला घेता दादा?
23 नाही द्या.
असं
त्याची उपासळणार नाही. 23 तर 23 दादा.
असं
हा, तो उपासळणार नाही.
बरं मागा मागा, या इकडे या, इकडे या. जो कमी मागतो तोच घेतो, काही हरकत नाही.
त्याला पाहिजे जरासा. मारतो सारतो अजून कोणी पाल त्याचं.
कमी मागतो तोच घेतो, काही हरकत नाही. कमी मागतो
या वासराचा सौदा चालू आहे.
पुढे घे. असं घे माझा. बोला व्यवस्थित बोला. बवणीचा टाइम आहे, बवणी तुमच्या हातची आहे.
ड्रायव्हर म्हणून फायनल.
असं 33ला तिकडे गेला रे,
नाही नाही,
33ला. बरं किती रुपयाला घेता?
चांगला दादा. मी दादा मी बरोबर बोलतो.
ये दादा असं नका मागो, असं मागू नका.
मी नाही नाही, मी बरोबर मागितला, मी बरोबर मागितला.
32, 32ला. बरं मग 30ला, 30,000ला.
नाही नाही नाही, चांगला मी बरोबर.
बरं कितीला घेता? कुठले तुम्ही?
मी खांडवा वाटवा वाकू जवळ वाकूत बसलं.
हा बाकूजवळचे आहे का? 23,000ला मागताय, त्यांना 30,000 सांगितलेले. पाहू आता काय होतं, देऊन टाकू कमी जास्त. बोला बरं दादा, शेवटचं किती आहे?
सांगला दादा, मी बरोबर सांगला दादा, गरीब माणसं आहे मी बी, ऐका
गरीब माणसं आहे ना, पक्का ठेप्यावर बोला.
अरे वासरू बी मोठा आहे ना हो, काही
ठेप्यावर मागितल्यावर गिरायकाला
अरे
बारीक नाही आहे
वापस
दादा, याच्यापेक्षा भारी वार उभा सुनेल मी ना, याच्यापेक्षा भारी वाकुतून याच्यापेक्षा बिगर जात चलन तुम्हाला
ना. हा,
बिगर जातच आहे ना हो,
एकदा
हे बी बिघडतात आहे ना.
बिगर जातच आहे ना, बिगर जाते. वासू का हलका आहे का? चालू गाडीवर आलेला आहे वासू. या ना इकडं बघा ना, वासू हलका आहे का? कमीत कमी 600 किलोमीटर वरून आलेला आहे.
आता मारतो गिरतो कोणी पाय पाहिलं नाही मारतो बिल. हा हा हा
हा, अरे वासू हलका आहे का? पवनीच्या टायमाला तुमचा सौदा आहे, तुम्हीच घ्या, व्यवस्थित मागा देणार. हा, मला कोणी देत नाही 30 सांगायचे 30.
हॅलो, हा बरोबर, मी नाही बरोबर सांगले त्या शेट मला 23 23 रुपयाचा येणार नाही.
हा बरं, काय म्हणता शेवटचं?
नाही तसंच होईन ते, नाही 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 तसंच होईन ते आता.
29ला मी सांगितले 29, ते 23,000ला मागताय. मागू द्या, कमी मागणारच घेतो आपण, देऊन टाकणार.
असं आहे ना?
ज्याची नोट घेतली ना बहुनी टायमाला नोट वापस देत नाही, फक्त व्यवस्थित बोलावे.
हो
हा,
हा एक मिनिट एक मिनिट.
हा, काय बघून घ्या,
काय बघताय तुम्ही? पाया पाया चांगला पहा.
काय काय टेन्शन नाही.
अरे नाही हो, नाही हो, नाही.
हा हो हा हा
काही हरकत
काय आहे?
नाही दादा,
नाही. काय झालं?
काय झालं दादा सांगा ना इकडे, आम्ही बी दाखाड द्या जरासा.
अरे काय टेन्शन नाही हो, आम्हाला बी पाहू द्या काय झालं तर.
पाहू द्या, पाहू द्या, पाहू द्या सरकार.
पाहू द्या, पाहू द्या, आम्हाला बी दाखाडा ना हो.
अरे ते पट्टी मारेल ना ते झालं ते.
कलर आहे, कलर कलर.
कलरचा
काय काय टेन्शन नाही.
तसं काम नाही आपलं, लबाडीचं काम नाही.
नाही नाही नाही, लबाडीचं काम नाही.
ठोकून टाकू नये.
काही फालतू बी कधी आला तर वापस घेईल ना गोरा.
तुम्ही नावावर आले ना, तसं नाही, तसं नाही होणार.
आम्ही युट्यूबवर पाहतो सेटले
हा
हा, मग माझं असं आहे, युट्यूबवर
आम्ही
सकाळपासून थांबले सेठ.
आल्यावर ज्याची नोट घेतली ना वापस देत नाही,
हो सकाळपासून दादा, सकाळपासून थांबले ते.
सकाळपासून तुमची वाट पाहतोय मी, पुरा सकाळ जायला मी ते.
असं आहे का?
हो करा यार.
बरोबर. आमच्या पप्पू दादांचा त्यांचा विषय झालेला आहे, सकाळपासून थांबलेले, आपल्या नावावर आलेले.
हो आमचा यार झालेला आहे.
बरं द्या बरं, मन मोकळं सांगा बरं दादा. पेढा म्हणून नोट खात नाही, व्यवस्थित बोला आणि द्या तुम्ही.
द्या तुम्ही नोट द्या, तुम्ही नोट द्या, तुम्ही बोला ना फक्त एक शब्द.
मी आहे ना 2 मिनिटं ऐकून घ्या. गिऱ्हाईक जे आलं ना त्याला कधीच वापस पाठवत
मी काय म्हणतोय बस पप्पू दादा, आणि मी काय म्हणतो, तुम्ही नोट तर द्या, यावर होईल ना तो.
नाही नाही नाही
घ्या दादा, ठेपा द्या त्यांना,
28
ते जाऊ द्या यार यार
दात घ्या. हा, 27.
नाही करा.
शेठ द्या, मान मोकला मान खाल द्या, करा.
अरे आपल्या नावावर आले त्याच्यामुळे वापस नाहीये
मी काय म्हणतोय
दादा. पटलं तर घे, तसं काही नाही.
अरे पकाएंगे तो मन खाएंगे दूसरा.
ऐकून घे.
अरे मला गाडी वाढ लागली 3,000
अरे
मी काय ते
रुपये दादा, मी 1,000 रुपये गाडी लागली.
पाड तर लागतं ना काका, पाड लागतं ना.
2 मिनिटं दादा. ते म्हणतात 23, मी म्हणलो 27. बरं 2 मिनिटं ऐकू द्या. पप्पू दादा काय म्हणले, मान्य आहे का तुम्हाला? बोनीस टायमाला
अरे तुम्ही हे जेवणात तुम्ही ऐका.
नाही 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 नाही
अरे मी काय म्हणतोय,
23 चौरावर मागला मी ना, 500 शिल्लक घ्या पण द्या.
तुम्ही आहे ना 2 मिनिटं ऐकून घ्या, मी नाही बोललो.
हा 500 शिल्लक.
हे पप्पू दादाचा अपमान केला का
अरे मी काय म्हणतो,
नाही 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 अभिमान नाही
मी?
तुम्ही नावावर आले का नाही?
यार, काही नाही, मा मी बी आहे 500 बोलून घेतले, अजून काय पाहिजे?
एक तासापासून थांबले तुम्ही. हा जाऊ द्या 24,000.
नाही नाही नाही
नाही हो. बरं चला दिना.
द्या चला चला
जवळ जरा चला 31,000.
काय टेन्शन नाही हो.
नाव सांगा.
दादा फक्त 24 ला दिलेला आहे, 31 ची ताप आहे. जरा आपल्या नावावर आलेले आहे ते. असं धरा, असं धरा.
हा, बोला इकडे.
चांगला पाहून घ्या.
कुठले तुम्ही?
खांडव मांडव.
गांडोळ मांडव. नाव काय तुमचं?
नाही, पूर्ण नाव सांगा.
सुभाष त्र्यंबक नावकर.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
सुभाष त्र्यंबक नावकर.
अरे,
काय सांगितलं?
सकाळपासून आले सेठ ते.
सुभाष त्र्यंबक नावकर आपल्या नावावर आलेले आहे, फक्त 24,000ला दिलेला आहे.
त्र्यंबक नावकर.
बरं, 31ची थाप आहे.
24,000.
बवणीच्या टायमाला ज्याची नोट घेतली ना वापस देत नाही मी.
तर 24,000 झालेला आहे मित्रांनो सौदा.
येताच त्यांची बवणी झालेली आहे. हा वासरू बी आहे, एकच नंबर वासरू आहे, आदात बच्च आहे अजून.
बस.
बरं ठीक आहे, चला द्या मला साईडला.